नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे कांदा बाजार भाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये झालेली आजची कांद्याची आवक व कांद्याला मिळालेला दर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आहे सोलापूर प्रत लाल, पंचवीस हजार सहाशे सतरा क्विंटलची आवक, किमान दर शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये, तर कमाल दर आहेत एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती lasalgaon प्रत उन्हाळी, नऊ हजार चारशे पाच क्विंटलची आवक, किमान दर सहाशे एक, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे वीस, तर कमाल दर एक हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती साक्री प्रत लाल, सहा हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण दर नऊशे, तर कमाल दर आहेत एक हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यानंतर समोरची बाजार समिती कोल्हापूर, चार हजार सहाशे एकसष्ट क्विंटलची आवक, किमान दर पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर आहेत एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती चांदवड प्रत उन्हाळी, सहा हजार दोनशे क्विंटलची आवक, किमान दर सातशे सव्वीस, सर्वसाधारण दर एक हजार सत्तर, तर कमाल दर आहेत एक हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती कोपरगाव प्रत उन्हाळी, तीन हजार सहाशे चौसष्ट क्विंटलची आवक, किमान दर सातशे, सर्वसाधारण दर एक हजार शंभर, तर कमाल दर आहेत एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नाशिक बाजार समिती प्रत उन्हाळी, दोन हजार दोनशे वीस क्विंटलची आवक, किमान दर चारशे पन्नास, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास, तर कमाल दर आहेत एक हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जळगाव प्रतलाल, दोन हजार दोनशे पाच क्विंटलची आवक, किमान दर तीनशे सदोतीस, सर्वसाधारण दर सातशे पन्नास, तर कमाल दर आहेत एक हजार एकशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजार भाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे tur, harbhara, सोयाबीन, कांदा, कापूस बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.